नमस्कार. कवितेचं नाव आहे गारुड. सोफ्यावर बसलेल्या माझ्यासमोर एक पोर्ट्रेट असते. सोफ्यावर बसलेल्या माझ्यासमोर एक पोर्ट्रेट असते. अस्ताव्यस्त पसरलेल्या घनदाट अशा जंगलाचं. अस्ताव्यस्त पसरलेल्या घनदाट अशा जंगलाचं. टक लावून पाहत असताना अचानक मला तू दिसतेस त्या जंगलात. टक लावून पाहत असताना अचानक मला तू दिसतेस त्या जंगलात. तुझ्या मादक डोळ्यांनी तू मला खुणावत असतेस. तुझ्या मादक डोळ्यांनी तू मला खुणावत असतेस. खांद्यावर पसरलेले तुझे केस वाऱ्याने इकडे तिकडे लहरत असतात. खांद्यावर पसरलेले तुझे केस वाऱ्याने इकडे तिकडे लहरत असतात. आणि अचानक त्या जंगलात मी ओढला जातो. आणि अचानक त्या जंगलात मी ओढला जातो. आत गेल्यावर जाणवतो एक सुखद गारवा. आत गेल्यावर जाणवतो एक सुखद गारवा. खरं तर तिथे सकाळ झाली असावी बहुधा. उन्हाचे छोटे छोटे कवडसे तुझ्या केसावर नाचत असतात. उन्हाचे छोटे छोटे कवडसे तुझ्या केसावर नाचत असतात. मला पाहून तू एक स्मितहास्य करतेस. मला पाहून तू एक स्मितहास्य करतेस आणि माझ्याकडे पाठ करून त्या जंगलात आत आत जाऊ लागतेस. आणि माझ्याकडे पाठ करून त्या जंगलात आत आत जाऊ लागतेस. तुला स्पर्श करायला मीही मग तुझ्या मागे मागे. तुला स्पर्श करायला मीही मग तुझ्या मागे मागे. खूप वेळ असा तुझा पाठलाग करत राहतो. खूप वेळ असा तुझा पाठलाग करत राहतो. थोड्या थोड्या वेळाने मागे पाहत हसत हसत तूही धावत असतेस हलके हलके माझ्या पुढे. थोड्या थोड्या वेळाने मागे पाहत हसत हसत तूही धावत असतेस हलके हलके माझ्या पुढे. असा किती वेळ जातो काही समजत नाही. असा किती वेळ जातो काही समजत नाही. मंत्रमुग्ध मी तुझ्या मागे जातच असतो जंगलात आत आत. मंत्रमुग्ध मी तुझ्या मागे जातच असतो जंगलात आत आत. आणि अचानक एका वळणावर तू नाहीशी होतेस. आणि अचानक एका वळणावर तू नाहीशी होतेस. आता त्या जंगलात कुठे शोधावे तुला मला समजत नाही. आता त्या जंगलात कुठे शोधावे तुला मला समजत नाही. अचानक ते सारे जंगलच जणू अंगावर येऊ लागते. अचानकच ते सारे जंगल जणू अंगावर येऊ लागते. आता तू नाहीशीच झालेली असतेस. आता तू नाहीशीच झालेली असतेस. मी परतीसाठी वाट शोधू लागतो. मी परतीसाठी वाट शोधू लागतो. पण त्या जंगलात आता भयान रात्र झालेली असते. पण त्या जंगलात आता भयान रात्र झालेली असते.
वाट संपता संपत नसते, वाट संपता संपत नसते. तरीही मी पाय ओढत ओढत राहतो, तरीही मी पाय ओढत ओढत राहतो. आणि अचानक मला जाणवते, आणि अचानक मला जाणवते, घामाने डवरलेला मी परत माझ्याच सोफ्यावर असतो. घामाने डवरलेला मी परत माझ्याच सोफ्यावर असतो. केवळ तुझे अस्तित्व नाहीसे झाल्यावर माझी ही अवस्था झालेली असते. केवळ तुझे अस्तित्व नाहीसे झाल्यावर माझी ही अवस्था झालेली असते. हे कसलं गारुड केलेस ग माझ्यावर, हे कसलं गारुड केलेस ग माझ्यावर. Thank you.